लोकशाही मराठी वृत्तवाहिनीवरील बंदी उठवावी अशी मागणी आज धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे करण्यात आली. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. तसेच सरकारचा निषेधही यावेळी व्यक्त करण्यात आला. माहिती जनसंपर्क विभागातर्फे लोकशाही मराठीचे प्रक्षेपण काल मंगळवारी दिनांक नऊ जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजेपासून बंद करण्यात आले आहे. कागदपत्रांची पूर्तता या सबबीखाली प्रक्षेपण बंद करण्याचे आदेश चॅनलला दिले. खरे तर लोकशाहीची ही एक प्रकारे गळचेपी आहे, तसेच माध्यमांवर ही मुस्कटदाबी आहे, असा आरोप पत्रकार संघटनेने केला आहे. कागदपत्रांची पूर्तता ही चॅनल ऑनर असून देखील करू शकतात, त्यासाठी तीस दिवसांसाठी चॅनल बंद करणे हा काही पर्याय नाही. चॅनलच्या माध्यमातून लोकांच्या समस्यांचा वाचा फोडण्याचा तसेच विविध क्षेत्रातील सत्य समोर आणण्याचे धाडस लोकशाही मराठीने केले होते. कदाचित याचमुळे चॅनलचे प्रक्षेपण थांबवण्यात आले असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. त्यामुळे या प्रवृत्तीचा निषेध म्हणून धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे.
नॅशनल लेवलला लोकशाही नावाचं एक चॅनल आहे. त्या चॅनलवरती मागच्या वेळेला पण एकदा कारवाई करण्यात आली होती आणि ते बहात्तर तासासाठी बंद करण्यात आलं होतं. आत्ताही शासकीय जे काही कागदपत्र आहेत त्यांची पूर्तता न केल्यामुळे चॅनल तब्बल एक महिन्यासाठी बंद करण्यात आले आहे. आमच्या मते, धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या मते ही जी आहे ही माध्यमांची गळचेपी या सरकारने चालवली आहे आणि या गळचेपीचा निषेध करण्यासाठी आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. अशाच प्रकारे जर गळचेपी माध्यमांची होत राहिली तर माध्यमांनी काम करायचं कसं, अशा प्रकारचा प्रश्न माध्यम करताना पडलेला आहे. आणि यामुळे या गळचेपीचा आम्ही सर्व धुळे जिल्हा मराठी मराठी पत्रकार तर संघातर्फे आमचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष आमचे अतुल पाटील, रवींद्र नगाळे वगैरे आमचे जेवढे पण पदाधिकारी आहेत, मिलिंद भैसाळे आहेत, आम्ही सगळ्यांतर्फे धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे आम्ही या जी काही या चॅनलचं बंदचा जो काही फरमान काढला आहे त्याचा आम्ही निषेध करतो, तीव्र निषेध करतो.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.